आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीविषयी अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तलाठी भरतीची निवड झालेली प्र निवड यादी प्रसिद्ध झाली. तर मित्रांनो, तुम्हाला जी नियुक्ती आहे, नियुक्ती कधी मिळणार आहे, ठीक आहे, तुम्ही चारित्र्य प्रमाणपत्र संपूर्ण अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. वैद्यकीय प्रमाणपत्र पडताळणी सुरू आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा ना मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं बघू शकता, राज्यातील तलाठी भरती परीक्षा निवड आणि प्रतीक्षा यादीत उमेदवारांचे कागदपत्र भूमी अभिलेख विभागाकडून तपासणी पंधरा पंधरा सॉरी पंधरा फेब्रुवारीनंतर मिळणार नियुक्तीपत्र. तर बघा मित्रांनो, आता इथं व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तलाठी भरती नियुक्तीपत्र पंधरा फेब्रुवारीनंतर, वैद्यकीय तपासणी चारित्र्य प्रमाणपत्र. तर बघा मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्यातील बहुचर्चित तलाठी परीक्षेतील निवड यादी आणि प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची वैद्यकीय तपासणी, कागदपत्रे आणि चारित्र्य पडताळ पडताळणी भूमी अभिलेख विभागाकडून सुरू करण्यात आली आहे. प्रक्रिया पंधरा फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. तसेच संबंधित उमेदवारांना तलाठी पदांची नियुक्तीपत्र वाटप करण्यात येणार आहेत विभागाकडून. यापूर्वी बघा मित्रांनो, भूमी अभिलेख विभागाकडून यापूर्वीच तलाठी भरती परीक्षेची गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. तर भरतीचा पुढील टप्पा जो आहे तो तेवीस जानेवारी तेवीस जानेवारी रोजी रात्री उशिरापर्यंत प्रसिद्ध करण्यात आलेला होता. तर या संबंधित जिल्ह्यातील जिवड जिल्हा निवड समितीने तयार केलेल्या तर आदिवासी बहुल तेरा जिल्ह्यातील निवड यादी करण्याचे काम संबंधित जिल्ह्यातील जिल्हा निवड समित्यांमार्फत सामान्य प्रशासन विभागाकडून पुढील आदेशानंतर करण्यात येणार आहे. निवड व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची तपासणी, कागदपत्रे पडताळणी व चारित्र्य पडताळणी आदी प्रक्रिया सुरू आहे. तर पंधरा फेब्रुवारीनंतर ही प्रक्रिया पूर्ण करण्यात येणार आहे. ही प्रक्रिया जिल्हा निवड तपासणी समितीकडून करण्यात येणार आहे. या प्रक्रियेनंतर बघा, एखादी निवड यादी झालेल्या उमेदवाराला गाडल्यास तातडीने प्रतीक्षा यादीतील उमेदवारांच्या निवड समिती पाचारण करण्यात आहेत, असे भूमी अभिलेख विभागाच्या जे प्रभारी अतिरिक्त जमाबंदी आयुक्त आहेत सरिता नरके मॅडम यांनी सांगितलेले आहे. तर बघा मित्रांनो, आता पंधरा फेब्रुवारीनंतर जे उमेदवारांचे सिलेक्शन झाले त्यांना निवड यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन लगेच प्राप्त होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.